नमस्कार. आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना खरी असेल यावरती विश्वास बसत नाही, पण ते समोर आलेलं आहे. पण अशा घटना कुठेही घडू नयेत आणि पवित्र नात्यांना कलंक लागू नये असं नेहमी नेहमी वाटतं. तर आजची घटना आहे मुंबई शहरामधली. मुंबई या ठिकाणचं विरार आहे आणि त्या ठिकाणचं फुलपाडा या भागातलं प्रथमेश नगर आहे आणि त्या ठिकाणचं साईनाथ अपार्टमेंट या भागामध्ये रुपेश आंबडसकर नावाचे एक साधारण 37-40 वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांच्या एक 32 वर्षीय पत्नी आहे, त्यांचं नाव आहे धनश्री आणि यांच्या दोन मुली आहेत, नेत्रा आणि नव्या, आणि त्यांच्याबरोबर ती एक पाहुणीसुद्धा राहते आहे. आता रुपेश जे आहेत ते गोरेगाव या ठिकाणचे एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये कामाला आहेत आणि त्यांच्या पाहुणी ज्या आहेत त्या सुद्धा कामाला आहेत. आणि फुलपाडा परिसरामध्येच धनश्री यांचा एक मानलेला भाऊ, नाव आहे शेखर कदम, हा सुद्धा राहतो आहे आणि तो विवाहित आहे, पत्नी आणि मुलीसह तो तिथं राहतो आहे. आता अधूनमधून तो धनश्री आणि रुपेश यांना भेटायला यायचा आणि रुपेश आणि शेखर या दोघांच्या मध्ये चांगली ओळख झालेली होती आणि पत्नीचा मानलेला भाऊ म्हणजेच याचा हा मेहुणाच लागत होता. अशा पद्धतीनं या परिवाराची किंवा या घटनेची पार्श्वभूमी आहे. तारीख आहे 24 जून 2024. आता या दिवशी रुपेश आणि त्यांची जी पाहुणी आहे ती पाहुणी कामावरती गेलेली होती आणि मुली ज्या आहेत त्या शाळेत गेलेल्या होत्या आणि दुपारी अचानकपणे धनश्री यांचा रुपेश यांना फोन आला आणि तब्येत बरी नसल्यामुळे तुम्ही घरी या असं सांगितलं. मात्र आता शेवटी कामावर असल्यामुळे अचानकपणे घरी येता येत नव्हतं, त्यामुळे मग काही तासांनी म्हणजे संध्याकाळी जवळपास 5-6च्या सुमारास मग रुपेश जे आहेत त्यांनाच शेजाऱ्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की धनश्री यांची तब्येत बिघडलेली आहे, आम्ही क्लिनिकमध्ये घेऊन जातोय, तुम्ही या. त्यानंतर पती जे आहेत ते घाबरले आणि ते तात्काळ घराकडे निघालेले आहेत आणि घरी आले तर त्यांना कळलं की पत्नीला क्लिनिकमध्ये नेलं. मग त्या क्लिनिकमध्ये पोहोचलेले आहेत, पण त्या ठिकाणी ज्या डॉक्टरांनी उपचार करण्यासाठी किंवा चेकिंग करायला गेले होते तर ते उपचाराआधीच सांगितलं की धनश्री यांचा मृत्यू झालेला आहे. आता अचानकपणे यांचा मृत्यू झाला त्यामुळे सगळे हादरलेले होते, कारण कोणताही आजार नाही, त्रास नाही आणि असं असताना मृत्यू झाला कसा? आता हे सगळी चर्चा इकडं तिकडं व्हायला लागली होती. आता त्यावेळेस डॉक्टरांनी मग पोलिसांनाही कळवलेलं होतं. पोलीस घटनास्थळी, विरार पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि मृतदेह जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे, पोस्टमार्टमला पाठवलेला आहे आणि त्यानंतर मग सगळ्यांचे जबाब वगैरे घ्यायला सुरुवात झाली. आता यावेळेस पतीनं सांगितलं की ते कामावरती होते, त्यानंतर मग घरच्यांचा फोन आला आणि पत्नीची तब्येत बिघडलेली आहे, दवाखान्यामध्ये नेलेलं आहे असं सांगितलं आणि त्यानंतर ते दवाखान्यामध्ये पोहोचले. आता या ठिकाणी पत्नीचा मानलेला भाऊ शेखर जो आहे तो सुद्धा होता आणि तोच घरी होता आणि तोच मग इकडे घेऊन वगैरे आला किंवा ते शेजारी पाजारी घेऊन आले अशी माहिती समोर आली. आता म्हणजे तो जो मानलेला भाऊ होता तो त्यानंच शेजाऱ्यांना सांगितलेलं होतं की हिची तब्येत बिघडलेली आहे म्हणून आणि त्यानंतर मग शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पतीला वगैरे फोन केलते आणि पती आल्यानंतर मग हे सगळं समोर आलेलं होतं. आता पोलिसांनी मृत वगैरे घोषित केलं. आता या सगळ्या प्रकरणाची पोलिसांनी कसून चौकशीला सुरुवात केलेली होती. मग शेजाऱ्यांकडून माहिती घेतली, त्यानंतर घरातले लोक होती त्यांची माहिती घ्यायला सुरुवात केली होती, शेखरबद्दलची माहिती घेतली होती आणि तो मानलेला भाऊ होता वगैरे हे समोर आलेलं होतं. पण पोलिसांचा संशय त्याच्यावरती होता आणि त्यानंतर मग काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या आणि पोलिसांनी मग याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर ज्यावेळेस पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली आणि त्यानंतर मग त्यानं जे सांगितलं त्यावरती विश्वास बसत नाही. तर घटना नक्की काय होती, तर रुपेश आणि पत्नी धनश्री या दोघांचा संसार चाललेला आहे. यांना दोन मुली आहेत आणि फुलपाडा परिसरामध्ये ते राहत आहेत आणि त्याच भागामध्ये मानलेला भाऊ शेखर सुद्धा राहतो आहे. आणि त्या पत्नीनं आपल्या पतीला शेखर हा माझा म्हणजे मानलेला भाऊ आहे अशा पद्धतीची ओळख करून दिलेली होती. मात्र प्रकरण वेगळं होतं. या दोघांच्या मध्ये सुद्धा अनैतिक संबंध होते आणि दोघंही आपल्या जोडीदाराला दगा देत होते. अनेक वर्षापासून हे सगळं सुरू होतं, पण बहीण भाऊ अशा पद्धतीचं नाव घेऊन त्या नावाखाली या शेखरचं घरी येणं जाणं सुरू होतं. आता पतीचा विश्वास होता, कारण पत्नीचा भाऊ म्हटल्यानंतर मग जास्त म्हणजे संशय येण्याचं काही कारण नव्हतं. पण कालांतराने म्हणजे पती कामावरती जायचा आणि हा घरी यायचा, बराच वेळ थांबायचा आणि बाकीच्या अशा अनेक गोष्टी घडल्या की ज्यामुळे त्या पतीला संशय यायला लागला होता. आणि सख्खा भाऊ सुद्धा येणार नाही इतक्या वेळा हा ह्याचं येणं जाणं सुरू झालेलं होतं, जवळीक सुरू झालेली होती आणि घरी नसताना येणं याच्यामुळे संशयात वाढ झाली होती. आणि या सगळ्यांमुळे मग पतीला खात्री पटली आणि त्यानंतर पती आणि पत्नी या दोघांच्या मध्ये भांडणाला सुरुवात झाली होती. म्हणजे ज्याला आपल्याला आपला भाऊ मानलेला आहे त्याच्याबरोबर अशा पद्धतीचे संबंध आणि याच्यामुळे मग या घरामध्ये वादंग सुरू झालेलं होतं. आणि त्या म्हणजे पत्नीला सांगितलं की तू त्याच्याबरोबर संबंध वगैरे तोडून टाक. आणि हे प्रकरण जे आहे ते प्रकरण अगदी पोलिसांपर्यंत पोहोचलेलं होतं. आणि त्यानंतर मग रुपेशनं या कदमच्या विरोधामध्ये विरार पोलीस ठाण्यामध्ये अदाखलपत्र गुन्हा सुद्धा दाखल केलेला होता आणि त्यामुळे मग प्रेयसी आणि प्रियकर यांच्यामधला दुरावा वाढलेला होता, त्यांच्या भेटी कमी झालेल्या होत्या. तारीख आहे 24 जून 2024. नेहमीप्रमाणे घरातली लोक जी आहेत ती कामावरती गेली होती, मुली शाळेमध्ये गेलेल्या होत्या, घरी पत्नी जी आहे ती एकटी होती. आणि दुपारच्या सुमारास प्रियकर उर्फ मानलेला भाऊ जो आहे तो शेखर कदम या ठिकाणी पोहोचला आणि पोहोचल्यानंतर तो येताना त्या ठिकाणी CCTV मध्ये वगैरे कैद झाला असंही काही माध्यमातून समोर आलेलं होतं. आता त्यावेळेस मग आता घरामध्ये कोणी नसेल, एकटी असेल याची ह्याला खात्री होती आणि त्यानंतर तो आला. पण आल्यानंतर या दोघांच्यात वादाला सुरुवात झालेली होती, भांडणं सुरू झालेली होती. आणि याच्या अगोदर किंवा या सुमारास त्या पत्नीनं आपल्या पतीला फोन करून दुपारी घरी बोलवलेलं होतं. पण पती त्यावेळेस काही येऊ शकलेला नव्हता, कारण पत्नीनं मी आजारी आहे वगैरे असं सांगितलेलं होतं. पण पती नंतर येतो वगैरे असं त्यांचं काही बोलणं झालं असेल, पण त्यानंतर पती काही आला नव्हता आणि इकडं जो आहे तो वाद वाढलेला होता. आणि त्यानंतर रागामध्ये प्रियकर शेखर कदमनं धनश्रीचा तिच्या साडीनं गळा आवळायला सुरुवात केली आणि त्यानंतर ती खाली मूर्छित जमिनीवरती पडली, बेशुद्ध पडली. आणि त्यानंतर शेखर जो आहे तो बाहेर आरडत ओरडत गेला आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावून घेतलं आणि तिची तब्येत बिघडलेली अशा पद्धतीचा बनाव रचला आणि जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. पण जवळच्या रुग्णालयात दाखल केलं, डॉक्टरांनी तपासलं, पण गळा घोटल्यानं मृत्यू झालाय असं समोर आलेलं होतं. आणि मग या हत्येप्रकरणी म्हणजे धनश्री रुपेश आंबडसकर यांच्या हत्येप्रकरणी विरार पोलीस ठाण्यात 302चा हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर त्या प्रियकर जो आहे किंवा मानलेला भाऊ जो आहे त्याला ऑन the spot ताब्यात घेतलेलं होतं. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्या समोर मांडलेली आहे. आता तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची अधिक माहिती असेल, वेगळी माहिती असेल, नवीन माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणातून आपल्याला धडा काय मिळतो, अशा घटनांचा शेवट काय होतो, म्हणजे जर कोणी आपल्या जोडीदाराला दगा देत असेल किंवा आपल्या जोडीदाराच्या व्यतिरिक्त अजून कोणीतरी आयुष्यामध्ये जर असेल तर अशा घटनांचा शेवट अत्यंत विदारक होतो. संसारच्या संसार उद्ध्वस्त होतात आणि असं वागणारेही उद्ध्वस्त होतात आणि त्यांच्यामुळे त्यांचा परिवार सुद्धा उद्ध्वस्त होतो. आता या ठिकाणी सुद्धा ज्यांचा काहीच दोष नाही ते लहान मुलं, त्यांना सुद्धा इथं उद्ध्वस्त व्हावं लागलंय किंवा त्यांना सुद्धा आयुष्यभराचं दुःख भोगावं लागतंय. आणि त्याच्यामुळे मग प्रश्न पडतो की सगळं चांगलं असताना सुद्धा लोक अशी का वागतात, परिणाम माहीत असताना सुद्धा मग अशा गोष्टींपासून दूर का राहत नाहीत? आपण आपल्या या माध्यमातून नेहमी सांगत राहतो, जर तुमच्या जोडीदाराचं आणि तुमचं जर काही पटत नसेल किंवा घरामध्ये जर काही वाद असतील तर ते वाद तुम्ही समन्वयानं सोडवा, एकमेकांना समजून घ्या. पण जर समजा कुणी बाहेर चुकीच्या गोष्टी करायला लागलं तर मात्र त्याचे अत्यंत गंभीर परिणाम होतात आणि ते फक्त आणि फक्त त्या परिवाराला आणि त्या परिवारातल्या निष्पाप लोकांना भोगावे लागतात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.